वैकुंठी तो ऐसे नाही,
वैकुंठी
वैकुंठी तो
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल वा वा, शाबास शाबास. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला. उपजोनिया पुढते येऊ काला खाऊ दही भात, वैकुंठी तो ऐसे नाही कवल काही काल्याचे. एकमेका देवमुखी सुखे घालो उंबरी, वैकुंठी तो ऐसे नाही कवल काही काल्याचे. तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम, वैकुंठी तो ऐसे नाही कवल काही काल्याचे. पांडुरंगा कर प्रथम नमन.
करू प्रथम
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरणा संताचे
दुसरे चरणा संतांचे, दुसरे चरणा संतांचे.
त्यांच्या कृपा झाले कथेचा विस्तार, त्यांच्या कृपा झाले कथेचा विस्तार.
अंत कृपा.
बाबाजी सद्गुरुदास
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी. आता आता वंदुरंग भूमिका कीर्तने उभे होते त्या लोका, टाळ मृदंग श्रोते देखा, त्या माझे नमन दंडवत देवा दे देवा जगत्रय देवा.
देवा देवा जगत्रय देवा, देवा देवा जगत्रय देवा,
देवा देवा जगत्रय देवा.
परिये केशवा विनंती माझी,
केशवा विनंती माझी,
परियेसी केशवा विनंती माझी.
माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम,
माझी वाणी तुझे वर्णी.
ऐसे देई प्रेम काही कळा,
ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम काही कळा.
सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. आहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अव्हीर. उपजोनिया पडती येऊ काला खाऊ दही भात, वैकुंठी तो ऐसे नाही कवल काही काल्याचे. पुण्य पावन पवित्र तीर्थभूमी प्रति देहू श्री क्षेत्र पावनधाम संस्थानवरती श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराजांचा सदेह वैकुंठ गमन सोहळा त्रिशतकोत्तर सुवर्ण महोत्सव तीनशे पंच्याहत्तरवा अतिशय भव्य प्रमाणामध्ये संपन्न होत असणारा, सर्व अनेक गावागावातून आलेले सर्व तुकोबारायावर प्रेम करणारी सर्व भाविक भक्त मंडळी, अनेक गावच्या दिंड्या, पायी माता मावल्या, आपण सर्वच अतिशय श्रद्धाळू भाविक आहात. वारकरी संप्रदायावरती आपले नितांत प्रेम आणि नितांत श्रद्धा आहे. त्यामुळं आपण आज तुकोबारायांच्या दर्शनासाठी या ठिकाणी एकत्रित आलेलो आहात आलेले आहात. आणि या निमित्तानं चालू असलेला आपला हा महोत्सव, तुकोबारायांचं चरित्र, श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा, कीर्तन.
ते काय कळतील तुकोबाराय आम्हाला? रस्त्यानं पेंडी घेऊन जात असताना ज्या वेळेला ती पेंडी एका पांदीमधून चलत असताना एका झाडाला लागते आणि त्या झाडाला बसलेलं मोहळ तुकोबऱ्याच्या अंगावर येऊन कच कच चावायला लागतं. मोहळाच्या माशा चावल्यानंतर काय वेदना होत नाहीत का? होतात. परंतु तुकोबाराय म्हणतात आज त्यांना भूक लागली असन, असू द्या, त्यांचं भोजन त्या करतात.